है लेकिन पराजित नाही निवडणुकीने दाखवून खूप परेशान खूप खूप अडचणी समोर जावं लागलं मग ते फडणवीस साहेब असतील अजितदादा असतील एकनाथराव शिंदे असतील या सगळ्यांना आपण मागच्या अडीच वर्षामध्ये किती टार्गेट करण्यात आलं <laughs> देवेंद्र फडणवीस साहेबांना तर त्यांच्या व्यक्तिगत आयुष्यामध्ये खूप टार्गेट करण्यात आलं परंतु जनतेनं शेवटी न्याय दिला आणि तसंच टार्गेट न्याय दिला म्हणून सत्य परेशान होऊ शकत पराजित नाही एक इतिहास निर्माण झाला भैया आवाज सांगू इच्छितो की आता आम्ही तुम्ही येण्याच्या अगोदर आमचे सभापती साहेब सांगत होते कधीच त्या राष्ट्रवादीच्या हटीला आम्ही मतदान केलं नाही यावेळेस भैयामुळे केलं आणि कधी नाही येणारे एकत्र नाही येणारे आता बाबासाहेब जे असतील आमचे राजा भाऊ एकत्र आतापर्यंत समोर पाई केले पुढे करतील कदाचित आमचं शिवाजी तस आमचं तस आता आमचे पंढरपूर बापू आहेत आमचे आंबोळ साहेब आहेत आम्ही विरोधात राहिलेलो ते आता या मागच्या पाच वर्षापासून भाऊ विरोधात गेले पण परंतु या निवडणुकीला आम्ही सगळे एकत्रपणाने आलो आणि एकत्रपणाची काय होऊ शकते हे यावेळेस दाखवून दिलं जसं जसं इलेक्शन लागलं आताच दराडे साहेबांनी सांगितलं की आम्ही मागितलं होतं ठीक आहे पक्षाकडे मागण्याचा अधिकार आहे सहा महिन्यापूर्वी भयाचे आमची मुंबईला ऐकतात तुमचे आमदार होते आपले तुमच्या रूमवर भेट झाली तेव्हा त्यांनी सांगितलं आम्ही तुमच्या पक्षात आलो तुम्हाला आम्हाला निवडून याची जबाबदारी करावं लागेल सोबत आलो तुमच्या काय माने साहेब तुम्ही भयाचं नाव आमचं जुनं मैत्रीत्व आहे ना आम्ही काम करणार आणि भैयाला निवडून आणणार ते सहा महिन्यापूर्वी आमचं पूर्ण झालं होतं परंतु एक मजेशीर गोष्ट सांगतो भैया वरतून समन्वयकाची यादी आली प्रत्येक विधानसभेला तिन्ही पक्षांनी समन्वयक दिले आणि दुसरं मधलं समन्वयक पाहिलं तर हसण्यासारखी गोष्ट झाली भाजप कडून माझं नाव आलं विधी निंबर समन्वयक स्वतः फॉर्म भरला दुसरं नाव आलं राजू चावके त्यांनी फॉर्म भरला तिसरं नाव आलं तांदू बागल की जे आपल्या पक्षातच राहिले ते त्यांच्यामुळे सेवाकडे आणि या तिन्ही पक्षाचं नाव आलं तर यांनी समन्वय कुठं करायचा अशी परिस्थिती निर्माण झाली होती परंतु जशी चार तारीख खाली आम्ही अर्ज वापस घेतला आम्ही असतील आमचे असतील आमच्या तांबाळे ताई असतील तर त्या दिवशीच ठरलं आधीच ठरलं होतं अर्ज वापस घेतल्यानंतर आपल्याला महायुतीचं इमानदारीनं काम करायचं आणि जे नेता सर्वसामान्यासाठी कार्य करतो ट्वेंटी फोर बाय सेवन जो कार्य करतात त्याच्या पाठीशी उभं राहायचं तर कोणाच्या पाठीशी उभं राहायचं ज्यांनी स्वतः त्यांच्या जे विरोधक उमेदवार होते त्यांनीच कबूल केलं होतं आतापर्यंत बरपास विधानसभेमध्ये एवढा निधी कधी आणला नाही तेवढा निधी राजू राजूभयाच्या माध्यमातून आला मग त्याच्या पाठीशी नाही राहायचं कोणाच्या पाठीशी राहायचं हा प्रश्न आणि तुम्हाला सांगतो भैया निवडून आल्यानंतर कालपासूनच ते कामाला सुद्धा म्हणजे लागलेले आहेत काल योगायोग शिरडून जाताना आमच्या थांबले होते दहा मिनटं आणि तिथं त्या एक्झिक्युटिव्ह इंजिनियरला सुद्धा बोलून घेतलं होतं आणि सिद्धेश्वर उपसा जलसिंचन योजना जी आमची फार कळीचा मुद्दा आहे आमच्या भागासाठी ते इंजिनियर भैया तुमच्या अगोदर सांगत होते की भैयाने लावून धरलेला आहे अजितदादानी सुद्धा त्याला मान्यता दिलेली आहे येणाऱ्या काळामध्ये ती पूर्णत्वात जाईल आणि तुमचा भाग याचा याच्यासारखा आमच्या भागाला काहीच आहे हे काम करण्यासाठी भैया तत्पर आहेत किती विकासाची कामं केलं कोट्यावधीची हो कामं आमच्या भागात ती चाळीस कोटी रुपयाची आदिवासीची आश्रमशाळा शिरडला आलेली आहे रस्त्याची कामं झालेली आहेत बांधाऱ्याची कामं झालेली आहेत प्रत्येक समाजासाठी भयाने कार्य के केलेलं आहे पण असं नेतृत्व आपलं जोपासण्याचं ने काम ठीक आहे निवडणुका जोपर्यंत आपण विविध पक्षात असतो जोपर्यंत आपण तिकीट मागतो ठीक आहे तिकीट मागण्यापर्यंतचे भाग वेगळे असते परंतु विरोधाला विरोध भिरुद करायचा अशातला भाग नसतो आपण सगळ्यांनी एक चांगला निर्णय घेतला आपला औंढा तालुक्याचं विशेष अभिनंदन की इथून फार मोठी लीडची जी सुरुवात झाली मग ती उकळीपासून ते फार संपलीच नाही लीड म्हणजे भाऊ तुम्ही सांगितलं लक्ष थोडं माथ्यावर ते आपण आमच्या भाजपाकडे आता जास्त लक्ष देणं तुमचं आता भयाला कर्तव्य आहे कारण सगळ्यांना सोबत जायचं आहे येणाऱ्या काळात आता लहान सहान निवडणूक आहेत त्या सुद्धा आता भयाला खूप अडचणी त्या ठिकाणी निर्माण होतील पण आपण हे समजून घेतलं पाहिजे आपण सुद्धा त्या खेळीमेळीच्या वातावरणात त्या निवडणुका लढू आणि या वसमत विधानसभेचा विकास अतिशय चांगल्या रीतीने होईल भरपूर प्रश्न मार्गी लावायचं बाकी आहे मागच्या पाच वर्षात भयान खूप कामं केली त्यातले दोन वर्ष तर त्यांचे करोनाच्या काळात गेली दोन वर्षानंतर एक वर्ष पुन्हा विरोधात गेला नंतर आदितदा सरकारमध्ये आल्यानंतर त्यांनी खूप निधी आणण्याचं काम केलं वसमत शहरामध्ये असतील ग्रामीण भागामध्ये असेल निश्चितच येणाऱ्या काळामध्ये बसमत विधानसभेचा फार चांगला विकास होणार आहे प्रत्येक गावामध्ये निधी जाणार आहे प्रत्येक आपले प्रश्न सुटणार आहेत आपण सुद्धा भयाच्या पाठीशी ताकदीनं राहूयात निश्चितच भया आपल्याला न्याय देतील आपण इथे आज केला असा सत्कार हो पुन्हा मंत्रीपद होऊन मिळवून पालकमंत्री होऊन आमच्या जन्म काल अभिषेकही केला महादेवाला व्हिडिओ आले सगळे याच्यावर प्रार्थना केली ईश्वरचरणी कि के तुम्हाला मंत्री मंत्रीपद भेटावं मंत्रीपद भेटायला वसमतला एक इतिहास सुद्धा आहे आतापर्यंत हिंगोली जिल्ह्यात स्वतःच मंत्रीपद मिळालं हिंगोलीकडे मिळालं नाही त्यामुळे एक आपल्याला आशा निर्माण झालेली की पुन्हा एकदा वसमतला मंत्रीपद मिळते मिळायलाच पाहिजे आम्ही सुद्धा त्यासाठी अजितदादाकडे जाऊ पुन्हा एकदा मागणी करू आणि मंत्री झाल्यानंतर मात्र या जिल्ह्याचा पूर्ण विकास होईल फक्त विधानसभेचाच नाही पण ते हिंगोली असाल कळंग